नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कैलासवासी शेषराव विठ्ठलपा आदमाने यांचे दुःखद निधन. गंगापूर तालुक्यातील कनकारी येथील रहिवासी कैलासवासी शेषराव विठ्ठलपा आदमाने, वय वर्ष 95, यांचे दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी सकाळी 7 वाजता दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने आदमाने कुटुंबियांसह संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात तीन मुले, सून, नातवंडे असा मोठा परिवार असून त्यांच्या जाण्याने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दशक्रिया विधी रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता. स्थळ श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर, जुने कायकगाव, तालुका गंगापूर. अस्थि विसर्जन दिनांक 5/4/2025 रोजी सकाळी 10 वाजता नाशिक पंचवटी गंगेवर. 13वा विधी बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता. स्थळ कनकारी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. श्रद्धांजली कार्यक्रमात हरिभक्त परायण बृजनाथ महाराज नवले पैठणकर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आलं आहे. या दुःखद प्रसंगी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संपूर्ण भारतातील पदाधिकारी, मित्रमंडळ, उद्योग जगत संभाजीनगर, सर्व भूमिपुत्र सामाजिक संस्था वाळुंज व सर्व समाज बांधव आदमाने कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहेत. भावपूर्ण श्रद्धांजली. समस्त आदमाने पाटील परिवार.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.